नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पुण्यातील mahatma phule यांचा वाडा, त्यांचं राहतं घर पाहायला आलो आहे. तर या ठिकाणी आज त्यांचा आपण वाडा, त्याचबरोबर अस्पृश्यांसाठी खुली केलेली विहीर आणि त्यांची समाधी हा सगळा परिसर पाहणार आहोत. चला तर आजचा video सुरू करूयात.
mahatma phule यांनी पुण्यातील ganjpeth येथे असलेला वाडा हे आपले निवासस्थान आणि सामाजिक कार्याचे प्रमुख केंद्र म्हणून बनवले होते. हे ऐतिहासिक घर त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचे साक्षीदार आहे. mahatma phule यांनी आपले शेवटचे दिवस याच वाड्यात घालवले. शतकानुशतके भारतीय समाजात खोलवर रुजलेल्या असमानतेला आव्हान देणाऱ्या असंख्य सुधारणा चळवळींचे हे घर म्हणजे एक प्रेरणास्थान होय. गंजपेठेतल्या या वाड्यात प्रवेश करताना समोरच उत्तुंग असा वटवृक्ष आपले हात उंच उभारून mahatma phule आणि savitribai phule यांच्या कार्याची महती गात त्यांना अभिवादन करत उभा असल्याचे दिसून येते. प्रवेशद्वाराच्या समोरच mahatma phule आणि savitribai phule यांचे अर्धाकृती पुतळे बसवण्यात आले आहेत. त्यांचे दर्शन घेऊनच वाडा पाहण्यास सुरुवात करावी. phule दाम्पत्याचा दीर्घकाळ सहवास लाभलेला हा वाडा समस्त पुणेकरांचा अभिमानच जणू. या खोल्यांमधून चालत असताना mahatma phule यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आपल्या डोळ्यांपुढे उभे राहतात. याच वाड्याच्या परिसरात असणाऱ्या विहिरीचे पाणी mahatma phule यांनी अस्पृश्यांना खुले करून देऊन समतेचा पाया आपल्या कृतीतून घालून दिला होता.
सन 1868 साली ही जी विहीर आहे ती विहीर mahatma phule यांनी अस्पृश्यांसाठी खुली केली. उक्ती आणि कृती यामध्ये अजिबात फरक नसणारी व्यक्ती कोण असेल तर ती म्हणजे mahatma phule. आज आपण mahatma phule यांच्या वाड्यामध्ये आलो आणि आपण ही विहीर पाहतोय, ज्या विहिरीनं ज्यांना अजिबात कुठेही स्थान नव्हतं त्या लोकांसाठी आपल्या कृतीतून उत्तर देणारे पहिले mahatma म्हणजे mahatma phule. तर अशी ही दलितोद्धारक अशी जी विहीर आहे ती आपण आता पाहतोय. आपण आता वाड्यामध्ये प्रवेश केला आहे आणि वाड्यामध्ये हे मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे अंगण. अंगणाच्या शेजारीची विहीर पण आहे आणि विहिरीच्या शेजारी पडवी आहे. आत स्वयंपाक खोली आणि त्यांचं राहण्याचं जे मुख्य ठिकाण होतं ते आहे. तर हा जो वाडा आहे तो ganjpethेत आहे पुण्यामध्ये. तर अत्यंत सुंदररित्या जतन करून ठेवलेला आहे आणि राष्ट्रीय स्मारक म्हणून देखील या ठिकाणी ह्या स्थळाला घोषित करण्यात आलेले आहे.
या वाड्यात लावलेल्या त्यांच्या फोटोकडे पाहताना एक वेगळीच सकारात्मक भावना जाणवत असते. mahatma phulयांच्या विद्वत्तापूर्ण विचारांची शिदोरी ठाई ठाई अनुभवणाऱ्या या वास्तूचे दर्शन ही एक पर्वणीच ठरते. अतीव शांतता, रम्य परिसर आणि phule दाम्पत्याच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या वाड्याचे ऐतिहासिक महत्त्व आपणाला एका वेगळ्याच विश्वात आल्याचे भान करून देते. महाराष्ट्रीयन माणसाच्या हृदयात एक वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या या स्त्री शिक्षणाच्या उद्गात्यांच्या वाड्याचा निरोप घेताना एक अनामिक हुरहुर मनात दाटून येते.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ या अविद्येने केले. खऱ्या अर्थानं शिक्षणाचं महत्त्व समाजाला पटवून देणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे mahatma phule. आणि प्रत्यक्ष कृती देखील त्यांनी केली. 1848ला या पुण्यामध्ये भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा स्थापन केली. त्याचबरोबर स्पृश्य त्यांच्यासाठी देखील त्यांच्या मुलांसाठी या ठिकाणी शाळा सुरू केली आणि खूप हाल अपेष्टा सहन करून शिक्षणाचं महत्त्व त्यांनी रुजवलं. तर मित्रो, आता आपण या समाधीस्थळापाशी आलो आहोत आणि समाधी परिसर अत्यंत सुबक आहे. समाधी देखील खूप छान आहे. समाधीचं आपण आता दर्शन घेऊया.
याच वाड्याच्या परिसरात mahatma phule यांची तुळशी वृंदावन सदृश्य समाधी आहे. स्त्री शिक्षणाचे आद्य प्रवर्तक, बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या या महामानवाच्या समाधीचे दर्शन घेताना त्यांच्या विचारांच्या अत्युच्चम उंचीचा अनुभव आपणास येतो आणि आपल्यातील अखंड रितेपणाची जाणीव प्रकर्षाने होऊ लागते.
या राहत्या वाड्याच्या प्रांगणामध्ये आपण प्रवेश केला की समोरच mahatma phule आणि savitribai phule यांचे अर्धाकृती पुतळे आहेत. त्यांना नमन करून या ठिकाणी आपण त्यांच्या राहत्या वाड्यामध्ये प्रवेश करतो. राहता वाडा पाहताना त्यांचे राहण्याचं मुख्य ठिकाण, स्वयंपाकगृह, त्याचबरोबर पडवी, अंगण, त्या ठिकाणी असणारी विहीर हे पाहून घेतो आणि त्याच पडवीतून आपण बाहेर पडलो की तिथंच mahatma phuleंची समाधी आहे. ती समाधी पाहून त्यांना नतमस्तक होऊन आपला हा वाडा फिरून पूर्ण होतो. तर मित्रो, असा हा mahatma phuleंचा वाडा जो ganjpeth pune येथे आहे आणि तुम्ही प्रत्येकानं या ठिकाणी नक्की एकदा यावं, हा वाडा पाहावा. इथून आपण चिरकाल टिकतील अशा स्मृती घेऊन जाव्यात, इथून प्रेरणा घ्यावी आणि आपण देखील समाजासाठी काहीतरी करावं आणि आपल्या राष्ट्रासाठी काहीतरी करावं, जेणेकरून mahatma phuleंचं जे स्वप्न होतं ते पूर्ण होईल आणि खऱ्या अर्थानं आपण त्यांना आपल्या कृतीतून एक समर्पक आणि आनंददायी त्याचबरोबर प्रेरणादायी आपण कार्य करू, हीच एक या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि आजचा video या ठिकाणी थांबवतो. आजचा video तुम्हाला आवडला असेल यात शंका नाही. आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन आणि ऐतिहासिक video घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय mahatma phule.